पालक सचिव बागला यांनी घेतले प्रभू नागनाथाचे दर्शन. देशातील 12 ज्योतिर्लिंगापैकी आठव्या स्थानावर असलेल्या आठवे ज्योतिर्लिंग नागनाथ प्रभूचे पालक सचिव रिचा बागला यांनी दुग्ध अभिषेक व दर्शन घेऊन महापूजा केली. यावेळी त्यांनी नागनाथ मंदिराची माहिती जाणून घेतली. आठवे ज्योतिर्लिंग नागनाथ मंदिराचे हेमाडपंथी शिल्पकलेचे मंदिर पाहून पालक सचिव रिचा बागला भारावून गेल्या. यावेळी नागनाथ देवस्थानच्या वतीने नागनाथ मंदिराची प्रतिमा भेट देऊन त्यांचा सत्कार केला. नागनाथ मंदिरामधील विविध विकास कामाचा आढावा घेऊन सूचना दिल्या. यावेळी हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल, नागनाथ देवस्थानचे अध्यक्ष तथा तहसीलदार हरीश गाडे, उपविभागीय अभियंता सी व्ही कलटेवाड, जिल्हा उपकोषागार अधिकारी मनजीत गोरेगावकर, नायब तहसीलदार वैजनाथ भालेराव, उपकोषागार अधिकारी विनोद पोळ, पोलीस निरीक्षक जी एस रायरे, देवस्थानचे अधीक्षक वैजनाथ पवार, व्यवस्थापक सुरेंद्र डफळ, तलाठी गजानन गुंजकर, इंजिनियर पी एस शिंदे, कनिष्ठ अभियंता एस बी इंगळे, पोलीस कॉन्स्टेबल माधव सूर्यवंशी, नितीन कुलकर्णी, नागेश माने, बबन सोनवणे यासह नागनाथ मंदिराचे कर्मचारी यावेळी उपस्थित होते.